मी मॅनिफेस्टेशनची माझी स्वतःची पण एक टेक्निक तुम्हाला इथं एक्सप्लेन करतो, म्हणजे व्ह्युअर्सला पण उपयोगी पडेल. माझा बर्थडे झाला रिसेंटली 2 मेला. तर बर्थडे झाल्यानंतर मी एक दिवस फ्री डे नावाची कन्सेप्ट करायला गेलो. त्या फ्री डे मध्ये माझ्याकडे मोबाईल नव्हता, काहीच नव्हतं, एक कागद होता, म्हणजे एक डायरी होती आणि एक पेन होता. मी असं ठरवलं की माझ्या जीवनामध्ये मला ह्या ह्या तारखेपर्यंत काय काय पाहिजे आणि ते झाल्यानंतर मला कसं फील होईल, मी ते लिहिलं. आणि ते लिहिल्यानंतर मी काय केलं, ते सगळंचं सगळं माझ्या रेकॉर्डिंगमध्ये, मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलं, त्याला एक बॅकग्राऊंड म्युझिक लावून दिलं मस्तपैकी मोटिवेटिंग. आणि you can believe, रोज रात्री झोपताना मी ते ॲटो रिप्ले मोडला लावून देतो आणि ते ऐकत झोपतो. माझी सेपरेट बेडरूम आहे, कोणी बघायला नाही, त्याच्यामुळे कोणी हसायला नाही. जर तुमच्या घरात जर बाकीचे लोक असतील तर तुम्ही हेडफोन लावले पण हेडफोननी कानाला प्रॉब्लेम होईल. बट नाही काही झालं ना, रात्री झोपण्याच्या आधी रील्स बघण्यापेक्षा, म्हणजे काय असतं ना, आपण झोपण्याच्या आधी जे बघतो ना ते स्वप्नात होतं. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल, काल रात्री जर आपण जर बिग बॉस बघितलं ना, तर उद्या कदाचित आपण बिग बॉस मध्ये राहू, असं ते स्वप्नात आपल्याला दिसेल. तसंच तुम्ही जे रात्री जे ऐकाल ते तुम्हाला स्वप्नात पडतं. कारण आपण म्हणतो ना की आपला जो कॉन्शियस आणि सबकॉन्शियस माइंड आहे, त्या ठिकाणी ते वर्किंग करायला हेल्पफुल होतं आणि तुम्हाला ते मॅनिफेस्टेशन प्रॉपरली अप्लाय करता येतं. आणि तेच मॅनिफेस्टेशन मी गेल्या 19 जानेवारी ते आजपर्यंत या 8 ते 9 महिन्यात केलं आणि अचीव झालं.
अचीव झालं. मी माझं पण थोडं ॲड ऑन करतो याच्यामध्ये.
हा,
मी चेक लिहून ठेवला होता 1 CRचा.
ग्रेट.
मला एवढे 1 CR पाहिजे, ह्या या डेटला पाहिजे. आणि त्यावेळेस तर माझा जे स्टार्टअप होता, माझा भाचा आहे रुद्र म्हणून, ठीक आहे, तर तो घरी आला, माझ्या वरच्या ऑफिसमध्ये गेला, त्याने टेबल मधून काढला चेक 1 करोडचा. त्यांनी सुद्धा मला मदत केलेली. तो काय करायचा, मी काही पण त्याला सांगायचं ना, तो म्हणतो, तुला काय कमी रे, तुझ्याकडे 1 करोड पडलेले.
अरे बापरे, क्या बात है.
<laughs> मी कुठे गेलो ना, तो नाशिकचा आहे, पोद्दार इंटरनॅशनलला होता त्यावेळेस तो. आपण एका दिवस गेलो, यार एवढा नको खर्च करू बाबा तू, अरे तुला काय कमी आहे, तुझ्याकडे 1 करोड आहे. आणि लिटरली सांगतो, त्या डेटच्या अगोदर माझ्याकडे 1 करोड होते.
ग्रेट.
आणि ही रिअलिटी म्हणजे ऑडियन्सला मी ते सांगाल, तुम्ही विचार करायला घाबरू नका. जर माझ्यासारखा, माझ्या आईला 150 रुपये हजेरी होती, ग्रामीण भागातून येऊन जर मी इथपर्यंत येऊ शकतो तर ते मेहनत आहे, पण मेहनतपेक्षाही ह्या गोष्टी इम्पॉर्टंट आहे. आणि आपण म्हणतो ना की मोठे लोक मोठे होत आहे आणि गरीब लोक गरीब होत आहे, त्याचं कारण असतं. इव्हन विराट कोहली पण, तुम्ही ज्याला फॉलो करता सगळेजण आपण, तर विराट कोहली पण इमॅजिन करायचा झोपेतून झोपण्याच्या अगोदर आणि झोपेतून उठण्याच्या अगोदर की मला कोणीतरी फास्ट बॉलर फास्ट बॉल टाकतोय, मी त्याला कव्हर ड्राईव्ह मारतोय, मी त्याला अप्पर कट मारतोय, मी त्याला सिक्स मारतोय. हे विराट कोहलीचे पण स्टेटमेंट आहे. आणि म्हणजे हे सगळे एक्झाम्पल्स मी ह्याच्यासाठी देतोय की ज्या लोकांना तुम्ही फॉलो करतात ना, ते फक्त लकीली नाही झालेले, त्यांनी या सगळ्या गोष्टी फॉलो केलेल्या आहेत. आणि जर आपल्या ऑडियन्सला किंवा मला पण किंवा तुम्हाला पण प्रत्येकाला जर त्या लेवलला मोठं व्हायचं असेल तर आपल्याला ते मॅनिफेस्टेशन इम्पॉर्टंट आहे आणि मस्ट आहे, त्याच्याशिवाय होऊ नाही शकत.
करणं गरजेचं.